जव्हारमध्ये परत एकदा बेकायदेशीर खैरे लाकडाचा माल भरलेला ट्रक वन विभागानं पकडला. मिळालेली माहिती अशी की जव्हार तालुक्यातील दापटी या गावच्या परिसरातून बेकायदेशीर खैर प्रजातीच्या झाडाचं एकशे वीस नग भरून जाणारा ट्रक वाळवंटा या ठिकाणी पकडण्यात आला. या झालेल्या कारवाईत जव्हार उत्तर रेंज वन विभागातील वनरक्षकांनी खबर मिळताच वन विभागाची व्हॅन घेऊन ट्रकचा पाठलाग केला आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून दान दापटी ते वाळवंटा चाळीस किलोमीटरचा अंतर पाठलाग करून ट्रक पकडला. एक महिन्यापूर्वी जव्हार शहरामध्ये मोठ्या प्रमाणात खैर लाकडाचा साठा नगर परिषदेतील शासकीय गोडाऊनमध्ये पकडण्यात आला होता. त्यामध्ये मोठमोठ्या खैर लाकडाचे झाडाचे छोटे छोटे फांद्यांचे भाग होते. त्यावेळेस या झाडांचं बूड म्हणजे झाडाचा मधला जाड फांद्यांचा भाग कुठे गेला अशी चर्चा सुरू होती. जंग वन विभागाच्या काही अधिकाऱ्यांच्या संगनमतानं जंगल नष्ट करण्याचं काम सुरू केलं आहे. त्यावर अंकुश कधी येणार अशी मागणी जनतेतून होत आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी जे बी लेख लखेकर पाटील यांनी मुलाखतीदरम्यान दिलेली माहिती पाहूया.
अ, आपल्या जव्हार शहरामध्ये अ, खैर लाकडाची मोठी ट्रक पकडण्यात आली. याची सर खबर कोणी दिली, कशी दिली किंवा कशी ही गाडी पकडण्यात आली त्याबद्दल सर बोला.
अ, खबर म्हणजे पेट्रोलिंगला आमचा स्टाफ होता, तर त्यांना तिथूनच एक गावातून हिंट भेटली की बाबा असं असं आहे इथं म्हणजे का हे चालू आहे, माल वाहतूक करायचा विषय चालू होता. तर तसंच आमची टीम तिथं पोहोचली जागेवरती आणि त्यांनी अ, ते ते लक्षात आल्याबरोबर त्यांनी गाडी इकडे दापटीच्या आसपास एरियातून कुठून तरी ती गाडी <clears throat> जव्हारच्या दिशेने ते पळवायला सुरू केली आणि त्याच्या मागे आमचा स्टाफ लागून होता तिथं. स्टाफनं साकी नाक्यावरती आणि इथं हे केलं होतं, तिथं था गाडी थांबवायचा प्रयत्न केला होता, पण त्या गाडीनं आमच्या स्टाफच्या अंगावरती गाडून आमची स्वतःची सरकारी गाडी आहे तिचं नुकसान केलं लोक आणि त्याच्यामध्ये जीवितहानी होऊ शकली असती, पण नशीब चांगलं की तसा काही प्रकार झाला नाही, थोडक्यात निभावला. मग ती गाडी वाळवंड्याकडे वाळवंड्या दिशेला ती गाडी गाडी गेली तिकडे. तरी स्टाफ आमचा मागे होता, पण वाळवंड्याला मग गाडी आम्ही तिथं पकडली.
वाळवंड्याला गाडी पकडण्यात आली, त्याच्यावर काय सर गुन्हा वगैरे दाखल झाला?
हां, हा गुन्हा दाखल झाला आहे.
अ, जव्हार कोर्टामध्ये गुन्हा दाखल केला का
जव्हार कोर्टामध्ये त्यांना दाखल केलं.
सर? अ, ही गाडी पकडण्यासाठी जी खबर आली ते कुठून आली आणि त- त्यांच्या पाठीमागे म्हणजे तुमच्या अ, कार्यालयाची गाडी होती, त्याच्याबरोबर कोण कोण होते काय तुम्ही मला सांगताय ना का नावं वगैरे किंवा तुमचा सगळा स्टाफ होता कसं काय?
अ, आमचा उत्तरचा स्टाफ होता. हा हे प्रकरण अ, जव्हार उत्तर वन परिक्षेत्रातलं आहे आणि सध्याला त्याचा माझ्याकडे ॲडिशनल चार्ज आहे आणि त्या ह्याच्यामध्ये द- आम्हाला माहिती आमच्या दादांनी आम्हाला फोन केला की बाबा असं असं आहे या ठिकाणी म- माल म्हणजे वाहतूक होतो आहे अशी माहिती भेटलेली आहे अ, चौधरी दादांनी. तसं त्यांनी त्यांना तिथं गाडी वगैरे करून त्यांनी तो पाठ.
खैर लाकडाचा म्हणजे मोठा ट्रक पकडण्यात आलेला आहे, तर ही खबर कशी कुठून आली, अ, कशी पकडण्यात आली गाडी, अ, कुठून गाडी निघाली आणि कुठपर्यंत गाडी पकडण्यात आली, त्याबद्दल दोन शब्द बोला तुम्ही.
अ, थोडं सांगितलं होतं की गाडीत अ, तो कोणता दापट दापटी दापटी दापटीच्या आवारामध्ये लोक आमची तिकडे हे करत होते, त्यावेळेस ते प्रकरण त्यांच्या लक्षात आलं <clears throat> आणि तिथून मग तो पाठलाग सुरू झाला. तो पाठलाग सुरू झाला तर तो वाळवंड्याला मग गाडी तिथं पकडली वाळवंड्याला आणि वाळवंड्याला मग ते गाडी वाळवंड्याला पकडून मग तिकडे आणली. आता त्यांना अ, जे आरोपी जे दोन सापडले तर त्यांना देखील आम्ही कोर्टासमोर हजर केलेलं आहे. बाकी सगळी माहिती कोर्टाला त्याच्याबद्दल दिलेली आहे. अ, आणि त्या ह्याच्यात तुम्हाला हे थोडा म्हणजे गाडीचं देखील आमच्या जी सरकारी गाडी आहे, सरकारी वाहनाचं देखील त्या गाडीनं म्हणजे नुकसान केलेलं आहे. डायरेक्ट ठोकली जेव्हा ते नाकेबंदी क- केली होती आम्ही, तर त्याच्यामध्ये आमची गाडी ठोकली. अ, त्याच्यामध्ये आमचे काही कर्मचारी होते आणि ते कोणा कोणाला तशी मेजर इंजुरी वगैरे काही झाली नाही. ते ते काम आमच्या बाजूने एक चांगली नैसर्गिक गोष्ट घडली असं म्हणता येईल. आणि आम्ही हे जे काम कामगिरी केलेली आहे ते टीमवर्कनं आमचे जे सर म्हणजे एक हे वनपाल वगैरे रक्षक आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून ही कारवाई केली.
येणाऱ्या काळामध्ये सर हे जे अ, जंगल माफिया आहेत, हे आता तिकडे जंगलात त्यांनी खैर लाकडाचा पूर्ण ट्रक भरून आणि अ, तिकडून ते निघाले होते आणि अचानक खबर मिळाली आणि आपण ती गाडी पकडण्यात आलेली आहे. पण जेव्हा ते अ, जंगलतोड होते, झाड बुडं तोडली जातात सर, तिथे आपला जे काय स्टाफ असेल त्यांची अ, त्या लोकांनी तिकडे जायला पाहिजे किंवा त्या ठिकाणी देखरेख व्हायला पाहिजे व्यवस्थित, त्याबद्दल सर दोन शब्द बोला.
नाही, जरूर. कसं आहे, क्षेत्र आहे, प्रत्येक वनरक्षकाकडे क्षेत्र आहे खूप बऱ्याच मोठ्या प्रमाणात असतो आणि विस्तृत स्वरूपात असतो. त्याच्याकडे एक गाव किंवा दोन गाव नसते <clears throat> आणि शासनाची जंगलाच्या हिशोबानं त्याची नियुक्ती केलेली असते. त्यामुळं अ, आता विषय म्हणजे याच्यात कसं, जसं ग्रामपंचायतला एक ग्राम रोज रोजगार सेवक असतो, गावाला दोन दोन तीन गावाला एक तलाठी असतो, तसंच आमच्या वनरक्षक ह्या दोन तीन गावामध्ये राहतो. बऱ्याचदा इकडे काही प्रकार घडतो, दुसरीकडे गस्तीला असतो, तर त्या ठिकाणी कुठेतरी प्रकार घडतो आणि आमच्यासोबत गावकऱ्याचा इव्हन पत्रकार बांधवांचा देखील आम्हाला त्याच्यामध्ये मदत लागते की जेणेकरून अशी काही प्रकार जर कुठे निदर्शनास आलं तर ते आम्हाला तात्काळ ती गोष्ट जर आम्हाला कळवली तर आम्ही त्याच्यावरती डेफिनेटली ॲक्शन घेऊ आणि त्याच्यावरती प्रतिबंध करण्याचा प्रयत्न जरूर करतो आमच्याकडून.